नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजचे बातमीपत्र.
आई, ह्या रुजदा गुळ पावडरने पदार्थाला खरी चव येते.
अगदी बरोबर. शुद्ध सेंद्रिय रुजदा गुळ पावडर.
दरम्यान पौष्टिक आणि चवदार.
रेल्वे स्थानकावर सध्या जुने बेड उखडून नवे बेड बसवण्याचे काम जोरात सुरू आहे. मात्र हे काम कितपत आवश्यक आहे, असा थेट सवाल आता प्रवासी विचारू लागले आहेत. कारण ज्या मूलभूत सुविधा स्थानकावर असणे अत्यावश्यक आहे, त्या आजही वसमत रेल्वे स्थानकावर उपलब्ध नाहीत. परिणामी प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून रेल्वे प्रशासनाच्या प्राधान्यक्रमावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानकावर डिस्प्ले बोर्डची नितांत गरज आहे. कोणता डबा कुठे येणार, गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागणार याची माहिती देणारी यंत्रणा नसल्यामुळे प्रवाशांची धावपळ वाढते. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि बाहेरगावचे प्रवासी यांना ह्याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याहूनही गंभीर बाब म्हणजे सार्वजनिक शौचालयाचा अभाव. वसमतसारख्या महत्त्वाच्या स्थानकावर आजही प्रवाशांसाठी स्वतंत्र स्वच्छ शौचालयाची सोय नाही. लघुशंकेसाठीही प्रवाशांना इकडे तिकडे भटकावे लागते. ही बाब रेल्वे प्रशासनासाठी लाजीरवाणी आहे. महिला प्रवाशांची अवस्था तर अधिकच बिकट आहे. पिण्याच्या पाण्यासाठी केवळ एकच पॉइंट उपलब्ध आहे. गर्दीच्या वेळी त्या ठिकाणी रांग लागते. अनेकदा पाणीही उपलब्ध नसते. उर्वरित प्लॅटफॉर्मवर पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नाही. प्रवाशांच्या हिताकडे दुर्लक्ष. प्रवाशांचा संतप्त सवाल असा आहे की जे काम व्हायला हवे ते होत नाही आणि ज्याची गरजच नाही त्या कामांवर रेल्वेचे लक्ष का? जुने बेड बदलण्यापेक्षा आधी प्रवाशांच्या मूलभूत सुविधांकडे लक्ष देणे गरजेचे होते, असे मत अनेक प्रवाशांनी व्यक्त केले. या पार्श्वभूमीवर रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष लक्ष घालून वसमत रेल्वे स्थानकावर डिस्प्ले बोर्ड, सार्वजनिक शौचालये, पिण्याच्या पाण्याचे अनेक पॉइंट्स यांसारख्या सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची गरज आहे. अन्यथा प्रवाशांचा असंतोष आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. वसमत रेल्वे स्थानक हे केवळ एक थांबा नसून हजारो प्रवाशांची रोजची गरज आहे. प्रवाशांच्या हिताकडे दुर्लक्ष करून केलेली दिखाऊ कामे थांबवून आवश्यक सुविधांवर भर देणे हीच काळाची गरज आहे, अशी ठाम भूमिका आता प्रवाशांकडून घेतली जात आहे.
या प्रकारच्या विविध बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.